Kahipan Pratap live आहेत. शुभ सायंकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, माझ्या लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे.
मीच बोल रहे.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. या लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ सर्वांना. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ सायंकाळ सर्वांना ताई दादांनो. जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो सर्वांचे. खूप आरतीताई जय शिवराय, जय शिवराय आरतीताई, खूप खूप धन्यवाद लाईव्हला भेट दिल्याबद्दल. खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ ताई, शुभ सायंकाळ. जय शिवराय. चहा झाला का आरतीताई? खूप खूप धन्यवाद. हाय दादा, नमस्कार म्हणत आहेत आरतीताई. लाईक डन, धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद ताई. ताई चहा झाला का? आरतीताई चहा झाला का? खूप खूप धन्यवाद सर्वांचे. हो, माझा झाला आहे आरतीताई चहा. माझा दुपारी चहा होतो आरतीताई, माझा दुपारी चहा होतो. तुमचा झाला का? नाही झाला दादा. हो का? चहा घ्या लवकर, चहा घ्या म्हणजे संध्याकाळी भूक लागते. पाचच्या आतच चहा घ्यायचा कधीही, तर संध्याकाळी जेवण जाते, नाही तर नाही जात. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्ह वरती आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आरतीताई कशा आहात? पावसाचं वातावरण आहे का आरतीताई? आरतीताई, पावसाचं वातावरण आहे का? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. ओके बाय दादा, सावकाश जा दादा वर्कमध्ये. हो हो ताई, हो ट्रॅफिक मधून सावकाशच जातो. हो दादा, थोडा आहे, इकडे पण आहे. हे पहा, इकडे पण पावसाचं वातावरण आहे. काल पण असंच होतं, काल पण असंच होतं, पण पाऊस नाही झाला. काल पण असंच वातावरण होतं, पण पाऊस नाही झाला. हो का? हो ताई, हे पहा ना, हे पहा, पावसाचं वातावरण झालेलं आहे, पण पाऊस येत नाहीये. खूप खूप धन्यवाद. रात्री तर फार गरम होत होतं, भरपूर गरम होत होतो आरतीताई रात्री. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ सायंकाळ सर्वांना. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. दादा नमस्कार म्हणत विधाता दादा, खूप खूप धन्यवाद दादा. जय शिवराय, शुभ सायंकाळ दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद दादा, लाईक केले आहे, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. हे पहा दगडी बांधकाम कसे केले आहे ताई दादांनो, जुन्या काळातील दगडी बांधकाम पहा कसे केले आहे. असे क्वचितच आता पाहायला मिळते, असे क्वचितच पाहायला मिळते ताई दादांनो मित्रांनो, पहा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे सर्वांचे. खूप खूप धन्यवाद. कसे आहे वातावरण पहा मित्रांनो, ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. मला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हला स्वागत आहे सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद तुमचे. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. तुमचं माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. मला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो.
खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ सायंकाळ सर्वांना. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. Kahipan Pratap आपले स्वागत करीत आहेत. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. बघा, हायवेचं काम चालू आहे. पहा मित्रांनो, हायवेचं काम चालू आहे. एन एच फोर हायवे काम चालू आहे जलद गतीने. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद दादांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे. शुभ सायंकाळ सर्वांना ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो, मित्रा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद पिंटू दादा. जय शिवराय, जय शिवराय पिंटू दादा. शुभ सायंकाळ. चहा झाला का पिंटू दादा? पिंटू दादा चहा झाला. लाईक केले, धन्यवाद पिंटू दादा. लाईक केले, धन्यवाद पिंटू दादा. खूप खूप धन्यवाद. हो दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. पिंटू दादा म्हणत आहेत, हो दादा माझा झाला आहे, तुमचा झाला का? हो पिंटू दादा, माझा चहा झालेला आहे. माझा चहा झालेला आहे पिंटू दादा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.